नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा चॅनेलमध्ये. आज पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन रिक्रुटमेंट. बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये काही रिक्त पदांसाठी भरती निघालेली आहे. नोकरी ठिकाण हे मुंबई आहे. या जाहिराती संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या संदर्भात आपण संपूर्ण डिटेल्स माहिती पाहूया. पदाचे नाव आहे हाऊसमन. पदसंख्या आहे बारा. वेतन श्रेणी आपल्या स्क्रीनवर दिसतच आहे. रजिस्ट्रार या पदासाठी पदसंख्या आहे आठ. तसेच ह्याची वेतन श्रेणी आपल्याला स्क्रीनवर दिसतच आहे. हाऊसमॅन या पदासाठी क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे Bachelor of Medicine, Bachelor of Surgery, M B B S हे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. रजिस्ट्रार या पदासाठी मेडिसिन या फील्डमध्ये M D Medicine, D N B Medicine, C P S Medicine or two post work experience as houseman या. तसेच पेडियाट्रिक्स या फील्डमध्ये M D Pediatrics or D C H or D N B Pediatrics or two post work experience as houseman. तसेच सर्जरी या फील्डसाठी M S Surgery qualification required आहे. या या टोटल वीस पदांसाठी ही रिक्त जागा निघालेली आहे. एज लिमिट हे thirty three years and thirty eight years required आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तसेच अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे वैद्यकीय अधीक्षकांचे कार्यालय, कस्तुरबा संसर्गजन्य रोग रुग्णालय, साने गुरुजी मार्ग, मुंबई चाळीस डबल झिरो अकरा हा अर्ज करण्याचा पत्ता आहे. या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. तसेच ही जी जाहिरात आहे ती H T T P S colon W W dot B M C dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवरून जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला जर याची पी डी एफ हवी असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा जर ह्या अधिकृत वेबसाईटवरतीही तुम्हाला ही पी डी एफ मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनेल. Thank you.